आपण पाहत आहात हा Aawaj vanchit bahujanancha. बातमी आहे परतूर येथून. परतूरमध्ये बिबट्याचा संशय निराधार, तडसने गोठ्यातील वासरावर हल्ला केल्याची वनविभागाची खात्री. परतूर प्रतिनिधी दीपक नाटभजन. परतूर तालुक्यातील शेवगा परिसरात बिबट्या फिरत असल्याच्या चर्चांमुळे निर्माण झालेला भीतीचा माहोल अखेर निवळला आहे. माननीय तहसीलदार परतूर श्री जाधव यांच्या माहितीवरून वनविभागाने तत्काळ तपास सुरू केला. गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता वनरक्षक MMW Sayyad अधिकाजी सर आणि TR Sayyad यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पाहणीत समोर आलेल्या तपशिलानुसार परिसरात दिसलेला प्राणी बिबट्या नसून तडस असल्याची खात्री करण्यात आली. यावेळी गोठ्यात बांधलेल्या गायीच्या पिलावर तडसाने हल्ला केल्याचे स्पष्ट झाले आहे. सुदैवाने कोणतेही मानवी जीवितहानी घडलेली नाही. ही घटना परतूर येथील राहुल शिवाजी काळे यांच्या गटक्रमांक 49 मधील शेतात घडली. पाहणी दरम्यान आशिष धुमाळ, विशाल काळे, आकिन पहाडे, अमोल प्रधान, सिद्धार्थ प्रधान, महेश पहाडे, आबा पहाडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. घटनेनंतर वनविभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की अफवांवर विश्वास ठेवू नये. संशयास्पद प्राणी दिसल्यास त्वरित वनविभागाशी संपर्क साधावा. तसेच रात्रीच्या वेळी गोठ्यांभोवती प्रकाशव्यवस्था, मजबूत कुंपण आणि निगराणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
शेवगा गावामधून एक तक्रार अशी प्राप्त झाली होती की इथं आपले शिवाजी काळे ह्यांच्या शेतामधील गोठ्यावर एक बिबट्याने हल्ला केलेला आहे व त्यांच्या एका कुत्र्याच्या लहान पिल्लूला त्यांनी म्हणजे हल्ल्यामध्ये हे केलेलं आहे, जखमी केलेलं आहे व ते आता एक्सपायर झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत गाईला पण कानाला त्यांनी अटॅक करून हे केलेलं आहे, जखमी केलेलं आहे व मोठ्या गाई ह्याला पण बैलाला पण त्यांनी दात मारलेले आहेत म्हणून अशी तक्रार प्राप्त झाली व माननीय आपले तहसीलदार परतूर जाधव साहेब यांचासुद्धा भ्रमणध्वनी संदेश होता. त्यावरून सदरील जागेवर येऊन आज पाहणी केली असता इथं असा निदर्शनास आलेला आहे, त्याच्या पायाच्या ठश्यावरून याच्यावरून व आपले जे राजूभाऊ आहेत ह्यांनासुद्धा ते दिसलेलं आहे. त्या पायाच्या ठश्यावरून असं लक्षात आलं की ते बिबटा नसून तळस आहे आणि तडसाने हल्ला केलेला आहे व त्याच्यानंतर राजूभाऊला ते तडसाचे फोटो दाखवून ते कन्फर्म करण्यात आला व त्यांनीसुद्धा कन्फर्म केलं की हे बिबटं नसून तडस आहे. तर आता यांच्या सगळ्या जे जनावर आहेत ते बंदिस्त गोट्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे आणि आपण आता इथून पुढे त्या गोष्टीची काळजी घ्या, तुमच्या स्वतःची पण जीवाची काळजी घ्या. आता आज रोजी इथं तळस आपल्याला आढळला, पण भविष्यामध्ये बिबट्यासुद्धा येऊ शकतो आणि आपल्या भागामध्ये.
होतं पण गळ्यावरचा पट्टा दिसला होता त्याच्या. हा खाली खाली मान घालून जात होतो.
अच्छा, गळ्यावरचा पट्टा. अच्छा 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 अच्छा, म्हणजे बिबटा नाही आहे तुम्हाला कन्फर्म होता.
बिबट्या. हा.
अच्छा, तेच म्हणलं, तुम्ही काही काळजी करू नका, सध्या बिबट्या नाही आहे, पण तुम्ही म्हणजे रात्रीला पण बाहेर असं एकटे फिरू नका, सोबत कोणतरी ठेवा आणि जाळ करा जिथं तुमचे जनावर वगैरे आहे तिथं मोठं जाळ करा जेणेकरून.
नाही.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.